जय महाराष्ट्र. बार्शी तालुक्यातील तमाम नागरिकांना कळविण्यात येते की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे साहेब यांच्या आशीर्वादाने पक्षप्रमुख व कुटुंब प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त व जनसेव जनसेवक माननीय खासदार ओमराजे निंबाळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बार्शी तालुका शिवसेनेच्या वतीनं सत्तावन्न गावामध्ये मोफत आरोग्य शिबिर, तपासणी शिबिर व मोफत औषधं, गोळ्या या अ, शिबिराचं आयोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. त्या अ, शिबिरामध्ये जवळजवळ बार्शी तालुक्यातील सत्तावन्न गावाचा समावेश आहे. या ठिकाणी वारंवार ज्या त्या गावाप्रमाणे प्रत्येक गावातील निरोप या ठिकाणी आम्ही अ, सोशल मीडियाच्या माध्यमातून, पॉम्पलेटच्या माध्यमातून आम्ही पोच करण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी समान पूर्ण तालुक्यातील गोरगरीब जनतेने या लाभ जन एक एक जनसेवा म्हणून या बाळासाहेब ठाकरेंच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या शिकवणीप्रमाणे एक समाजकार्याचा भाग म्हणून या वाढदिवसाच्या, दोन्ही नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक समाजसेवा म्हणून हे शिबिर आपण राबवत आहोत. बार्शी तालुक्यातील गोरगरीब जनतेनं या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती या ठिकाणी मी तालुका प्रमुख प्रवीण काकडे, बार्शी तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी सर्व नागरिकांना विनंती करतो.